श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेश विजय अध्याय दहावा. व्यंकटाद्रि समोस्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन, व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. हा, आपण मागच्या नव्या अध्यायामध्ये बघितलं की इकडे व्यंकटेशाची जी वऱ्हाडी मंडळी होती ही आता त्या मंदिरातनं निघालेली आहे. कुठून निघाली? त्या शुकमुनींच्या आश्रमातून. रात्रीची वेळ होती, त्या कारणाने व्यंकटेश व बकुळादेवी व त्यांच्यासह सर्व वऱ्हाडी मंडळी शुकमुनींच्या आश्रमास मुक्कामास होती. काय भाग्य त्या शुकमुनींचं की साक्षात कमलापती क्षीराब्धिवासा दीनदयाळा त्रिभुवन बाळा कमलोद्भव जनका हम्म तो रमापती हा स्वतः त्यांच्या आश्रमात मुक्कामाला राहिला आणि त्यांनी तिथे रात्री विश्रांती घेऊन भोजन केलं. आता झालं, मग इकडं दुसऱ्या दिवशी काय झालं पुढे? मग नारायणपुरामध्ये नवव्या दिवशी सर्वजण एकत्र जमले. सर्वांनी मिळून त्या नवरीला तिथे तिचा, ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये म्हणतो ना, हळदीचा कार्यक्रम, हा तिला हळद लावण्यात आली. पद्मावती देवीला, राजकुमारी पद्मावतीला हळद लावण्यात आली. आणि त्यावेळेस राजद्वारी मात्र मोठमोठ्या प्रकारचे वाद्य, त्यांच्याप्रमाणे सुंदर अशा प्रकारचे मंडप आणि त्याचप्रमाणे सर्व पूर्ण नारायणपूर हे अत्यंत नटून थटून हे नगरी आता व्यंकटेशाच्या स्वागतासाठी सज्ज झालेली होती. हम्म मंडप देवता स्थापन करण्यात आला. सर्व ऋषी मुनींनी मंडप देवता या स्थापन करण्यात आला. पण काय झालं? सूर्य अस्ताला गेला, त्यामुळे हे कार्य त्या दिवशी एवढंच झालं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सुंदर अशा प्रकारच्या त्या मंगलमय वातावरणामध्ये सर्व आनंदी असताना मग त्या राजाला सर्वांनी मिळून त्यांना अशी प्रार्थना केली की चला आता आपल्या समोर आता लवकरात लवकर आपल्याला आता वराडाला सामोरी जायचं आहे आणि आपण पण आता चालावं. पण या नारायणपुरामध्ये वेगळीच धावपळ होती बरं का. कशाची धावपळ होती? हत्ती, घोडे, समग्र लोक हे सर्व नटून थटून, त्याचप्रमाणे सर्व मंदिरे, त्याप्रमाणे घरासमोर सुंदर अशा प्रकारचे सडा, रांगोळी आणि सर्व सुवासिनी मात्र नवनवीन प्रकारच्या वस्त्र नेसून त्या सुद्धा आता तयार झालेल्या होत्या. पूर्ण जो रस्ता होता हा रस्ता अत्यंत शोभायमान दिसत होता. चला आता राजा निघाला. राजांसोबत काय होतं? हत्ती, घोडे हे सर्व, त्याचप्रमाणे नगरवासी हे सर्वजण मिळून आता रा व्यंकटेशाला समोर जायचंय. मंगलवाद्य वाजतात आहे. बरं, एक मंगलवाद्य होतं का, नाना प्रकारचे मंगलवाद्य हे आता वाजायला लागलेले आहे. आणि बघता येते ते समोरून वराड येताना त्यांना दिसतंय, पण माझा व्यंकटेश, माझा जावई नेमकी कुठे आहे हे मात्र राजाची नजर फक्त त्यांच्याकडेच होती. थोडे होते का होते तेहतीस कोटी देव, काय काय होतं त्याच्यामध्ये. पुढे पायदळ चाललेलं होतं. त्यांना असं वाटलं की आता या पायदळामध्ये कुठेतरी सर्व हे जे गोपाळ आहेत ना, ज्यांना आपण म्हणतो गोकुल के वासी, या गोकुळांमध्ये ते त्याला शोधत होते. पण नाही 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 नाही, पायदळात नाही. पाठीमागे काय होतं, श्वेत रंगाचा पांढऱ्या शुभ्र असं घोड्यावरती आरूढ झालेले सर्व वऱ्हाडी त्यांना दिसले. मग आता याच्यात तरी माझा मनोहर दिसतोय का असं म्हणून ते बघतात. अरे नाही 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 नाही, हे बघ त्याच्या पाठीमागे बघ, सुंदर अशा प्रकारचं कृष्ण वर्ण अशा प्रकारचे काही घोडे त्यामागे येतात, आपण त्याच्यात बघूया. अरे नाही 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 नाही, कृष्णवर्ण घोडे आहे, त्याच्या मागे सुंदर अशा प्रकारचे नीलवर्ण अशा प्रकारचे घोडे तिथे येतात आहे. त्यामध्येही बघितलं, त्यामध्ये पण हत्ती दिसले, त्यामध्ये सुद्धा यांना श्रीहरी दिसले नाही. त्यानंतर त्यांच्या पाठीमागे उंच उंच अशा प्रकारच्या अंबारीवरती, हत्तींवरती अंबारी आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नटलेले सर्वजण जी वराडी मंडळी ते येताना दिसते. आणि राजाला मोठी उत्कंठा लागलेली की नेमकी आता माझा जावई कसा दिसत असेल. आणि राजा बिचारा बघतोय, इकडून वाकून बघतो, तिकडून वाकून बघतो, पण नाही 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 अजूनपर्यंत त्यांच्या नजरेस काही दिसेना. आणि अष्टदिशेशी विराजमान असलेले अष्टदिक्पाळ ब्रह्मा रुद्र आता येत आहे, हळूहळू हळूहळू हळू जवळ येत आहे, येऊ लागले येऊ लागले येऊ लागले येऊ लागले येऊ लागले. पण यामध्ये असलेला आणि अचानक गरुडावरती त्यांना त्यांच्या जावयाचं दर्शन झालं, श्री व्यंकटेशाचं दर्शन झालं. कसे होते त्यांचं स्वरूप? चतुर्भुज, श्यामसुंदर, गळ्यात वैजयंती माळ, मकर कुंडले, हा हा हा, जैसा पौर्णिमेचा पूर्णचंद्र, अशा प्रकारचे कोटी सूर्याप्रमाणे त्यांचं असलेलं त्यांचं ते तेज, सुंदर अशा प्रकारचं पीत वसन त्यांनी, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना पीतांबर, त्यांनी ते नेसलेलं होतं. आणि त्यांना बघून अचानक यांच्या डोळ्यामधून ज्याला आपण म्हणतो ना आनंदाश्रू आले. आहा हा हा, किती भाग्यवान आहे माझी लेक, काय जावई मिळाला, काय सुंदर दिसतोय तो. कोटी मदन त्याच्यावरती ओळून टाकावे, कोटी सूर्य त्याच्यावरती ओळून टाकावे, इतक्या प्रकारचा, इतका मनमोहक, इतका रमणीय माझा व्यंकटेश, माझा जावई दिसतोय, काय भाग्यवान आहे माझी लेक, असं म्हणून वडिलांच्याही नेत्रातून अश्रू आले.
चाललंय हळूहळू हळू, वराड येत आहे जवळ, वराड येत आहे जवळ, वराड येत आहे जवळ. आणि कशावरती होते होते गरुडावरती विराजमान झालेले होते. आणि जसे ते जवळ आले, राजांनी त्यांना हात दिला, जावयाला आकाशराजांनी हात दिला, तेथे सखाली चौरंग मांडला आणि त्या चौरंगावरती माझा रमारंग उभा केला. कशासाठी? सीमांत पूजन. पूर्वीच्या काळी हे सीमांत पूजन, ज्याला आपण आता म्हणतो ना वेश, या वेशीवरती स्वतः वधूपिता जाऊन वराकडचे पाय धुत, वराचे पाय धुत. आणि मग तेथे त्यांनी हरीचे चरण धुतले, गंध फूल त्यांच्या चरणाला अर्पण केला. पण मात्र हा सर्व दिव्य सोहळा दुरून पद्मावती चोर दृष्टीने ती पाहत होती आणि लज्जामान होत होती. हो, लज्जामान होत होती. मनात, तिच्याही मनात हा मदन मोहनाची ही मूर्ती तिच्याही मनामध्ये तिनं साठवून घेतलेली होती. आणि सहज तिच्याही मनात आलं की काय माझं भाग्य आहे की नवरा सुद्धा मिळाला. कसा मिळाला? नारायणासारखा. आणि आता तो कुठे आला? नारायणपूरला आला. अशा अनेक प्रकारचे विचारांचे हिंदोळे हिंदोळे विचारांचे हिंदोळे तिच्या मनामध्ये येत होते. आणि नारायणपूरचे सुद्धा सर्व रहिवासी, सर्व जन हे मात्र त्या हरीचं ते साजेसं रूप बघून त्यांनाही पद्मावतीच्या भाग्याचा त्यांना सुद्धा हेवा वाटत होता. आता झालं सीमंत पूजन झालं, सर्व मिरवणूक, आणि त्यामध्ये आता आपले नारायणपूरचे सुद्धा सर्व मंडळी त्या वरडामध्ये मिसळून गेली. मग प्रत्येकांचं आगत स्वागत चाललंय. आता हळूहळू हळूहळू आता मुख्य लग्न मंडपापर्यंत येतात, ते चालले, हळूहळू निघालेत. मग इथं काही नगर लोक हे त्या नगराच्या त्यांची ज्याला आपण गोपुरावरती चढून खाली फुलं टाकत होते, पुष्प वर्षाव त्यांच्यावरती करत होते. आणि त्यांचे नयन मात्र चकोर होऊन हा सर्व सोहळा त्यांच्या डोळ्यात ते साठवत होते. झालंय, राजा आकाशराज राजा आणि त्यांचा भाऊ हे दोघे जण पुढे गेले. सर्व वराडाला त्यांनी उतरवलं. सुंदर अशा प्रकारच्या दैदिप्यमान जो विश्वकर्म्याने मांडव उभारलेला होता त्या मांडवात सर्वांची व्यवस्था करण्यात आली. झालं, आल्यानंतर मग सर्वांना पाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर त्यांना पाय धुवायला पाणी दिले, ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये म्हणतो ना की आले आले welcome drinks त्यांना देण्यात आले. आणि सर्वजण तोंडमान राजाने सर्वांना प्रार्थना केली की तुम्ही थोडीशी आता दमून थकून आलात, थोडीशी घटकाभर विश्रांती घ्या, मी तोपर्यंत पाक सिद्धता करतो. झालं, मग पाक सिद्ध झाली का आपण त्वरित भोजन करूया. आणि तितक्यात हा तोंडमान राजा मात्र पटकन तिथनं निघून गेला आणि हा पाकशाळेत गेला. तोपर्यंत इकडे आता यांची सुद्धा चालू झाली. एका वेगळ्या दिशेला महिला उतरल्या, तरुण उतरलेत, वृद्ध उतरलेत, बाळगोपाळ उतरलंय आणि त्याचबरोबर अगदी मधोमध सुंदर अशा प्रकारचा माझ्या व्यंकटेशासाठी नवरदेवाचा हा छोटासा असलेला तिथे त्याचे तो मांडव होता. त्या मांडवामध्ये व्यंकटेश स्वामी उतरलेले होते आणि आता ते सुद्धा आता तयार झालेले आहेत. आणि तितक्यात तोंडमान राजा आलेला आहे, पुन्हा सर्वांना हात धरून भोजनासाठी घेऊन चाललेले आहेत. चालले सर्वजण भोजनासाठी चाललेले आहेत. सर्व देवगण, ऋषीगण, स्त्रिया, थोर लहान हं चाललेले मस्तपैकी त्यांचं आता भोजनासाठी आलेले, सर्वजण भोजनाला बसलेले आहेत. षड्रस अन्न सुंदर अशा प्रकारचं त्यांना जेवण्यासाठी तिथे दिलेलं आहे आणि बसले. आता सर्वजण जेवायला बसले. जेवण झालंय आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्रयोदशी त्रयोदशी गुणी तांबूल हा त्यांच्या समोर त्यांनी सर्वांना दिलेला आहे आणि सर्वांना प्रार्थना केली की तुम्ही आता स्वस्थ चित्तानं आराम करा, उद्याची विधी आपल्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. असं वधूपिता जरी म्हणत असला ना तरी त्याच्या अंतःकरणामध्ये एक खूप अशा मोठ्या प्रकारची ते दुःख तो दाबून ठेवू शकत नाही, कारण त्याची लेक आता लवकरच सासरी जाणार आहे. पण आकाशराजाने ही जबाबदारी पूर्ण त्याच्या तोंडमान नावाचा जो भाऊ होता त्या भावावर त्यानं सोपवलेली होती. मग आता दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सकाळी सर्वजण आलेत, जमलेत, हळूहळू हळूहळू सगळेजण साशृंगार करून निघाले. मुख्य मांडवाकडे सर्वजण निघालेले आहेत. झालं, सर्वांसहित राजेश्वर हे सुद्धा निघालेत. विश्वकर्माने मोठ्या सुंदर अशा प्रकारचा हा मांडव त्याने सजवलेला होता. कोण कोण होता त्याच्यामध्ये? एकीकडे देवमंडळी, एकीकडे ऋषी मंडळी. मग त्या ऋषी मंडळींमध्ये अश्यप, कश्यप, अत्री, विश्वामित्र, भरद्वाज, वसिष्ठ, जमदग्नी, दधीची, कण्व अशा प्रकारचे, ज्याला आपण म्हणतो ना एकापेक्षा एक सरस अशी ऋषीमुनी मंडळी बसलेली होती. दुसऱ्याकडे सर्व भूपती नृपती अशा प्रकारचे राजे महाराजे हे बसलेले होते. आणि त्याचप्रमाणे अगदी बरोबर मधोमध ब्रह्मांड नायक मधुसूदन जनार्दन हे बसलेले होते. रत्नजडित चौरंगावरती तो श्रीरंग बसलेला होता. चालू झाला आता एक एक विधी विधी सुरू झालेत बरं का आता यांचे. हळूहळू मग हरिद्रा मिश्रित सुगंधी तैल आणलं, हरिपूजन झालं. आणि मग हे कोणाकडून करवलं बरं, कोणाकडून करवलं? अरुंधती माता अरुंधती हे दोघ जण ही पूजा करायला आता यांनी सुरुवात केलेली आहे. हरिपूजनाची सुरुवात झाली. सर्वजण त्याचं मुख निहाळू लागले. श्याम सुंदर मकर कुंडले कौस्तुभमणी वैजयंती माळ, आहा, आणि आता केशराची ओटी लावताय, कस्तुरी तिलक ललाटी लावलेला आहे. आणि काय सुंदर त्याच्या प्रकारची ती मूर्ती अशी गोमटी दिसत होती ना की कोट्यानु कोटी, ज्याला आम्ही म्हणतो ना अक्षरशः नेत्राचे निरांजन करून ओवाळून टाकावे तो, अशा प्रकारचं त्यांचं रूप दिसत होतं. आणि काय भाव आला सासूबाईच्या मनात, धरणी देवीच्या मनात, की आनंद जन्मीचं माझं पुण्य आज फळाला आलेलं आहे. आणि जमात सुद्धा कसा मिळाला, साक्षात श्रीहरी. आजपर्यंत एवढा सुंदर मनोहर पुरुष मी बघितला नाही, पण माझ्या लेकीचं हे भाग्य की एवढा सुद्धा मदनापेक्षाही सरस असा पती तिला मिळाला. मग अंगी पूर्ण सुगंधी द्रव्य पुष्पमाळा घातल्या, वस्त्रालंकार दिला. सर्व सभाजन आता सिद्ध झालेले आहेत. थोड्याच वेळात काय होणार आहे हो? हम्म विवाहाला सुरुवात होते आणि तेहतीस कोटी देव आपापल्या वाहनातून आलेले आहेत. पार्वती, अरुंधती, सावित्री, सरस्वती, गायत्री अशा प्रकारच्या देवमाता, देवयुवती, सर्व ऋषी, अष्टदिक्पाल, यदुवंशी, काय आता काय कोणाकोणाची नावं घ्यावेत आणि कोणाकोणाची सोडावेत, सर्व जनसमुदाय हा विवाहासाठी तेथे आलेला होता. झाले वेगवेगळ्या प्रकारचे दुदुंबीचे ध्वनी, त्याचप्रमाणे वृंदारक सुमने, पुष्पे आणि याच बरोबर अगदी मधोमध चाललेले ते स्वामी व्यंकटेश सभामंडपात चालले. रत्न खचित अशा प्रकारचा तो शोभिवंत सभामंडप जो अहोरात्र झगमगत होता. वा, की त्याच्या त्या सगळ्या याच्याकडे बघून त्या देवाला सुद्धा आश्चर्य वाटलं, व्यंकटेशाला सुद्धा आश्चर्य वाटलं की किती सुंदर यानं अशा प्रकारचा सभामंडप यानं इथे उभारलेला आहे.
मोठी शोभामान अशा प्रकारचा तो होता. बरोबर मधोमध भगवान व्यंकटेश आणि त्यांच्या समोर अजून एक पाट टाकलेला होता. त्या पाटावरती लवकरच पद्मावती देवीचं आगमन होणार होतं. आणि जेव्हा यांनी बाजूला बघितलं तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीवर चारही दिशेसोबत स्वतः इंद्र, पृथ्वीचे राजराजेश्वर हे सर्व या सभामंडपामध्ये बसलेले होते. मग शास्त्राप्रमाणे आकाशराजांनी मधुपर्क पूजन केलं. त्यांच्यासमोर कनक पात्र ठेवून, सुवर्णाचं पात्र ठेवून हरीचे चरण त्यांनी धुतले. आणि काय केलं त्यावेळेस त्यांनी जेवढा केवढा जेवढा केवढा त्यांना जे म्हणजे आकाशराजाला असं मनात त्याच्या अंतःकरणामध्ये विचार आला की खरंच माझं संपूर्ण जन्माचं भाग्य म्हणून की काय असा जावई मला मिळाला. झालं आता लग्न घटिका जवळ येते. पद्मावतीला बोलवण्यात आलं. ती सुद्धा मोठी डोलीमध्ये आली. तिने सुद्धा साज शृंगार केलेला होता. आणि जशी ती आली, डोलीतून तिला उतरवलं, ही बिचारी लाजत गाजत ते त्यांच्या समोर येऊन उभी राहिली. या बाजूला व्यंकटेश, या बाजूला पद्मावती, मध्ये अंतपाड धरलेला. चालू झाला आता मंगलाष्टक सुरू झाले. स्वस्ते श्री गणनायकम गजमुखम अशा प्रकारचे मंगलाष्टक सुरू झालेले आहेत. मंगलाष्टक विप्र बोलू लागलेले आहेत आणि एक सुंदर अशा प्रकारचं मंगलाष्टक नंतर ऋषींनी सुरू केलं. हरे नारायण केशवा मुकुंदा अच्युता कमलाधवा शेषशायी करुणार्णवा मंगलदायका तुझी, असं म्हणून विप्रांनी त्यांच्या अंगावरती सर्वांवरती अक्षता टाकल्या, मंगल अक्षता टाकल्या. आणि त्याचबरोबर इकडे मात्र वाद्यांचा धडधडाट सुरू झाला. नभ कोंदून गेला. देवसुद्धा वरतून पुष्प वर्षाव करायला लागलेले आहेत. सर्व दूर लक्ष्मी व्यंकटेशाचा नंतर तिथे जय जयकार सुरू झाला. पद्मावतीचा आणि व्यंकटेशाचा जय जय सुरू झाला. अक्षरशः नृपनाथांनी त्यावेळेस आकाशराजनी त्याचं भांडार पूर्ण रिकामा करून टाकलं. याच्यात जे जे मागतील ते ते देऊन टाकलं. आणि का देणार नाही हो? साक्षात वैकुंठापती, वैकुंठाचा अधिपती त्यांचा आज जावई झालेला होता.
त्याचप्रमाणे आता हे मग नंतर एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातला आणि मग आता पुढची कोणती पूजा असते हो? त्याच वेळेस आता वधूकडील गोत्रोच्चाराची वेळ आली. हम्म वधूकडच्या गोत्रोच्चाराची वेळ आली आणि अत्रि गोत्रोत्पन्न सुधर्मराय प्रपौत्री सुशर्मराय पौत्री आकाश राजपुत्री पद्मावती नाम कन्या अंगी नारायणा. मग वराकडील पुरोहित मंडळी आणि मग वसिष्ठ ऋषी उच्चार करू लागले, ययाती राजा प्रपौत्र वृषसेन पौत्र वासुदेव पुत्र वसिष्ठ गोत्रोद्भव श्री व्यंकटेश नाम साजे. असा उच्चार करून यथावकाश कन्यादान करण्यात आलं. मग नारायणाने स्वतःनं गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधलं आणि मग द्विजवरांनी वधूकडच्या आणि वराकडच्या द्विजवरांनी काय केलं, दोघांच्या हातामध्ये लग्न कंगन बांधलं. आणि मग त्याच वेळेस हळूच, आता आपल्याला माहिती मगवाच मी नाव घेतलं होतं अरुंधती, मग आता इकडे वसिष्ठांनी हळूच श्री हरीच्या कानात सांगितलं की हा चला देवा मध्ये आता पद्मावतीला कड्यावर घ्या आणि बोल्यावरती चला, लज्जा होम करावायचं आहे. श्रीपतीला सुद्धा हसू आलं की प्रपंचाची विपरीत गती म्हणे, ठीक आहे. मग तो सुद्धा तिला कड्यावरती घेऊन निघू लागला आणि नारायण सुद्धा त्यावेळेस मात्र गालातल्या गालात तेही हसले. लज्जा होमाच्या ठिकाणी आले, लज्जा होम आरंभला यथासांग शास्त्राप्रमाणे सप्तपदी झाली. तो इतक्यात आला, आता काका आला पुन्हा, तोंडमाल राजा आला पुन्हा, पुन्हा सर्वांना आमंत्रण दिलं, चला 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 पटकन चला म्हणे, तिकडे जेवायची गडबड सुरू झालेली आहे म्हणे. आणि सर्वजणांना तो घेऊन जेवायला निघून गेला. आता जेथे साक्षात जगदात्मा आधी नारायणच आहे तेथे कोणता पदार्थ नेऊन आहे? अहो अष्टसिद्धी कापतात आहे. ही सर्व त्या हरीची इच्छा आहे हो, ही सर्व हरीची इच्छा आहे. पद्मावतीसह सर्व सर्वोत्तम स्त्रिया ज्या होत्या या मुख्य वराकडील जेवढ्या काही मंडळ होत्या, आता बघा आता चांगली आता बसली सर्वजण जेवायला. मग कोण कोण होतं? माता बकुला, लक्ष्मी, सावित्री, पार्वती, गायत्री, सरस्वती, शची, अरुंधती, सर्व कामिनी बसल्या बरोबर. मधोमध पद्मावती सहित चक्रपाणी बसले त्यांच्या बाजूला, मग इतर सर्वजण त्यांच्या बाजूला बसले. आणि काय काय होतं जेवायला? काही पदार्थ दुधाचे, काही पदार्थ मधाचे, काही घृताचे, काही घृत म्हणजे काही तुपाचे पदार्थ होते.
कोणते कोणते पदार्थ होते? मांडे होते, बुंदी होते, अनारसे होत्या, फेण्या होत्या, गुलोऱ्या होत्या, केशरयुक्त सुवासिक द्रव्य होते सर्व, जिलब्या होत्या, मोतीचूरचे लाडू होते, बेसनाचे लाडू होते, घेवर होते, नाना प्रकारचे तर कोशिंबीरच कोशिंबीरा होते. अशा प्रकारचे नाना प्रकारचे पकवान यांच्या ताटामध्ये येत होते. आणि मग हळूच त्यावेळेस ब्रह्माची जी पत्नी होती सावित्री, त्यांनी हळूच व्यंकटेशाला सांगितलं, हा आता स्वतःच्या हाताने तिला घास भरवा. आणि मग अवश्य म्हणून श्रीपतीने सुद्धा स्वतःच्या हाताने तिला घास भरवला. तेव्हा मग पद्मावतीकडची मंडळी सुद्धा तिला चिडवायला लागली, हो आता तू पण आता थोडासा घास भरव म्हणे त्यांना. मग अशा प्रकारचे चालू आहे आता सुंदर अशा प्रकारचं सर्वांचं जेवण चालू आहे, जेवतात ते. आणि मग हळू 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 जेवण झालं, एकमेकांना विडे भरविले. आपल्याला माहिती ही जुन्या प्रकारची एक पद्धत होती, एकमेकांना विडे तोडतात आणि भरवतात. आता ज्यांचे विवाह झाले त्यांना माहिती कशा प्रकारचे तोडतात. आणि त्यावेळेस अजून एक पद्धत होती की नवरी मुलीच्या काचोळीस गाठ मारायची, हा विधी होणार होता. आणि त्यावेळेस मग मात्र काय सुंदर विचार आला की आता तिची गाठ बांधायची आहे, पण म्हणजे लौकिकाची गती किती विचित्र आहे. आणि आता मेवणे सुद्धा चिडू लागलेले आहेत की हा आता जा बा, आता बांधा म्हणे तिच्या चोळी काचोळीची गाठ बांधा म्हणे. अरे तो स्वतः साक्षात वैकुंठेश, तो स्वतः साक्षात व्यंकटेश, त्याला काय वेळ लागणार आहे हो? तो मायातीत आहे, ज्याच्या कृपादृष्टीने आघात मायांच्या गाठी एका क्षणार्धात सुटतात, कितीसा वेळ लागणार आहे हो त्याला. अशा प्रकारचा आनंदोत्सव चालू आहे. मंदा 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 चार दिवस झाले, पाचवा दिवस आला. आता पुढे काय, पुढे आता बिदाई. मग मात्र आकाशरात आणि तोंडमाळ राजा सद्गतीच झाले. आपल्या कन्येचं इतके दिवस पालन पोषण केलं, आता निघाली सासरी जायला. धरणी देवीच्या नेत्रातून सुद्धा आता अश्रू यायला लागले. तोंडमान राजा आणि सपत्नीक तो सुद्धा बिचारा सद्गतीच झाला. त्याने सुद्धा त्यांचे पाय धरले. एकुलती एक कन्या आहे, तिचा सांभाळ करा. व्यंकटेशन त्यांना आश्वस्त केलं, काळजी करू नका, ते आता तितक्या दिवस तुमची कन्या होती, आजपासून ती व्यंकटाचलाची सम्राज्ञी होणार आहे. मग काय सुंदर अशा प्रकारचा वाद्यांचा गजर, मंगल तुरे वाजता ते यथावकाश धरणी देवी, आकाशराज, तोंडमान राजा हे मुलीला विदा करण्यासाठी मुख्य सभा मंडपाच्या प्रवेशद्वारापर्यंत चाललेले आहे.
चालले आता. आता ती सुद्धा त्या गरुडावरती विराजमान झाली आणि हळू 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 आता तो गरुड, त्या गरुडावरती असलेला तो गरुड ध्वज आणि आकाशराज राजा फक्त त्या गरुडाकडे पाहतोय. तो गरुड हळूहळू उंच आकाशात तो झेप घेतोय आणि आता त्याला मात्र थोड्याच वेळात त्या नयनात आलेल्या अश्रूंमुळे तो गरुड ध्वज आणि तो गरुड हा सुद्धा त्याला दिसेनासा होतोय. सर्व देवता या आपल्या आपल्या स्वस्थानी आता पोचायला लागलेले आहे. मग आता भगवान व्यंकटेश लगेच गेले का हो? नाही नाही नाही. अशी शास्त्रामध्ये रीत आहे की लग्न झाल्यावर सहा महिन्यापर्यंत तरी पर्वतारोहण करू नये. मग काय केलं त्यांनी? त्यांनी सर्व देवदेवतांना त्यांच्या त्यांच्या निजस्थळी त्यांच्या घरी पाठवलं आणि ते स्वतः अगस्तीच्या आश्रमाजवळ तेथे एक रत्नमय शिबिर त्यांनी उभं केलं आणि जगदुद्धार पद्मावती सोबत हे तेथे राहिलेत. सहा महिन्यापर्यंत ते तेथे राहिलेले. आणि कसं असतं बघा, हा फरक पोथीत आणि ग्रंथात असतो. ग्रंथामध्ये असतं ते शास्त्र, ग्रंथामध्ये असतं ते देवाचं शास्त्र, पण पोथीमध्ये असतं ते देवाचं स्वरूप. आणि त्याचप्रमाणे पोथीमध्ये असतो तो त्या अध्यायाचा प्रसाद. म्हणून या अध्यायाचा प्रसाद त्यांनी असा दिलेला आहे की ज्यांच्या घरी हा ग्रंथ आहे ते ते भूत, प्रेत, पिशाच, व्याघ्र, तस्कर म्हणजे चोर हे त्याला बाधा करणार नाही. पण मात्र जो त्रिकाळ हा ग्रंथ, हा अध्याय जो त्रिकाळ वाचतो ना, त्याचे सर्व संकट मात्र हे क्षणार्धात नष्ट होतील. नित्य एक आवर्तन सहा महिन्यांपर्यंत जो वाचतो त्याचं दारिद्र्य संपून त्याचं लग्न लवकरात लवकर होतं. आणि मात्र जो कुविचाराने यावरती विश्वास न ठेवता याला जो दुर्लक्षित करतो तो मात्र अल्पायुषी होतो. आणि म्हणून असं सांगितलेलं आहे की जरी काही नाही झालं तरी हा ग्रंथ आपल्या घरात असावा, कारण हा, हा ग्रंथ श्रीहरीचा अत्यंत प्रिय आहे. बोला व्यंकटरमणा गोविंदा, जय गोविंदा, जय बालाजी.